मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Nashik महानगरपालिकेतर्फे जागतिक हिवताप दिनानिमित्त स्वारबाबा नगर येथे विविध जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आले. माजी नगरसेविका सौ दीक्षाताई लोंढे यांनी या जनजागृती कार्यक्रमासाठी पुढाकार घेतला.
होतात आणि घरात आपण कशा प्रकारे साफसफाई ठेवली पाहिजे किंवा आपण जे पाणी भरतो ते कशा प्रकारे भरलं पाहिजे आणि किती दिवसाने ते आपण फेकून दिलं पाहिजे, ही सुद्धा जनजागृती होणे सर्वसामान्यांमध्ये गरजेचं आहे. आपल्या सगळ्यांचं मी अभिनंदन करेन आणि आप सगळ्या नागरिकांना मी हीच विनंती करेन की आपण सगळ्यांनी आपल्या घराच्या सभोवताली साफसफाई ठेवणं किंवा पाणी व्यवस्थित प्रकारे त्याचं व्यवस्थापन करणं ही सुद्धा आपली गरज गरज आहे. त्याचप्रमाणे आपण फ्रीज वेळोवेळी साफ केलं पाहिजे, ज्यामुळे अशा प्रकारचे आजार हे होणार नाही. महानगरपालिकेचे कर्मचारी आपल्यासाठी नेहमी सज्ज असतात. त्यांना धूर धूर फवारणीसाठी फोन केला तरी ते लगेच येतात, कचरा व्यवस्थापनासाठी फोन केला तरी लगेच येतात, ड्रेनेज असेल, सगळ्या व्यवस्थ व्यवस्थापन हे महानगरपालिकेतर्फे वेळोवेळी होत असतं. पण आपण सुद्धा तितकंच जबाबदार असणं हे फार गरजेचं आहे. आजच्या या दिनानिमित्त मी हेच सांगू शकते. धन्यवाद.
यावेळी वरिष्ठ अधिकारी श्री नारायण जाधव, संदीप काळे, सुपरवायझर संतोष गांगुर्डे, निळकंठ भुजबळ, रघुनाथ बागुल, बाळू काळे, राजेश गायकवाड, संजय गीते, अजिंक्य बागुल, शैलेश काळे, सतीश त्रिभुवन, चंद्रकांत आव्हाड आणि कर्मचारी उपस्थित होते. यावेळी मनपा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी स्वारबाबा नगर, सातपूरगाव परिसरातून रॅली काढली. Sanmaan News fourteen कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.